नमस्कार, जय महाराष्ट्र. तुम्ही पाहत आहात राष्ट्रप्रथम लोकशाहीचा चौथा स्तंभ. मंडळी, पंतप्रधान सूर्यघर मोफत योजनेला मुंबईच्या भांडुप परिसरामध्ये चांगला प्रतिसाद मिळाला आहे. महावितरणच्या या परिसरात सहाशे ग्राहकांनी घरांच्या छतावर सौर ऊर्जा प्रकल्प बसवले आहेत आणि त्यामधून त्यांना मोफत वीज मिळणे देखील आता सुरू झालं आहे. यामध्ये ठाणे शहरात त्रेपन्न तर वाशीमध्ये दीडशे, पेणमध्ये तीनशे सत्त्याण्णव तर एकूण सहाशे ग्राहकांना सौर ऊर्जा मिळण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे विजेच्या बिलामध्ये देखील बचत झाली आहे. या योजनेमध्ये निवासी घरगुती कुटुंबासाठी प्रति किलो वॅट तीस हजार रुपये अनुदान मिळणार आहे, तर तीन किलो वॅटपर्यंत अतिरिक्त एक किलो क्षमतेसाठी अठरा हजार रुपये अनुदान देखील दिले जाणार आहे. ही योजना फायद्याची असल्यामुळे नागरी भागात देखील ग्राहकांचा ओढ या सौर ऊर्जेकडे वाढत आहे. महायुतीच्या या अत्यंत महत्त्वाकांक्षी निर्णयामुळे ग्राहकांच्या वीज बिलामध्ये अतिशय बचत होत आहे. मंडळी, महायुती सरकारचा हा निर्णय आपल्याला कसा वाटला याबद्दलचं आपलं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.